बापू, तुमच्या बाद लय दोन तीन माणसं बारीक बारीक पुढे अजून पुढे सरपंच पुढे.
अरे साहेबच काय विषय?
जय जिजाऊ.
कोण देणार पाहिजे?
आज आपण या ठिकाणी गरळ ओकलेले आहे. त्यांनी ती त्या ठिकाणी कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज असतील, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब असतील, छात्रवीर संभाजीराजे भोसले असतील, यांच्या विरोधात प्रत्यक्षात फोन लावून सावंत सरांना धमकी दिली आणि आमच्या महापुरुषांची बदनामी त्या ठिकाणी केलेली आहे. हा व्यक्ती डायरेक्ट आपल्या मोबाईलवरती कॉलद्वारे म्हणतो की मी मुख्यमंत्र्याचा माणूस आहे, माझं काही वाकडं होणार नाही. मात्र या ठिकाणी महाराष्ट्र संभाजी ब्रिगेडच्या वतीनं एक लाखाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. जो याचं तोंड काळं करील त्याला एक लाख रुपयाचं बक्षीस संभाजी ब्रिगेडच्या वतीनं त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. आज मातृतीर्थ सिंदखेड राजा नगरीमध्ये सर्व समाजाच्या वतीनं, सर्व नागरिकाच्या वतीनं या ठिकाणी निषेधाचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. या प्रशांत कोरटकरला ताबडतोब अटक व्हावी, तो फरार आहे. महाराष्ट्र पोलीस नागपूरला दाखल झालेली आहे. या प्रशांत कोरटकरवर मनुष्यवधाचा आणि त्या ठिकाणी इतिहासाची बदनामी केली, महापुरुषाची बदनामी केली, याच्यावरती गुन्हा दाखल व्हावा आणि याला मोठीत मोठी सजा व्हावी. या ठिकाणी आम्ही हे नागरिक त्यासाठी जमलेलो आहोत.
एका जात्यंध व्यक्तीने छत्रपती शिवराय, राजमाता जिजाऊ, संभाजी महाराज आणि आपल्या भारतातील थोर पुरुषांबद्दल अतिशय खालच्या दर्जाची भाषा वापरून त्यांना हीन लेखण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आमच्या सिंदखेडराजातील सर्व नागरिकांच्या वतीनं या जिजाऊंच्या माहेरवरून अशी मागणी करतो की या हरामखोराला त्वरित अटक करा आणि यानंतर त्याला अशी सजा द्या की यानंतर कोणताही व्यक्ती या महापुरुषा कोणत्याही महापुरुषाबद्दल बोलताना हजार वेळेस विचार करेल आणि याबद्दल काहीतरी स्पेशल असा कायदा करावा अशी मागणी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.